आता आणखी एक मोठी बातमी आहे. 13 ऑक्टोबरला महाविकास आघाडीचा Thane महापालिकेवर मोठा मोर्चा निघणार आहे. महाविकास आघाडीच्या मोर्चाला मनसेच्या इंजिनचंही बळ मिळणार आहे. मनसे देखील मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. वाहतूक कोंडी, पाणी टंचाई, अनधिकृत बांधकाम, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार, रस्त्याची कामं या ठाण्यातील प्रमुख मुद्द्यांवरून महाविकास आघाडीच्या खांद्याला खांदा लावून मनसे रस्त्यावर उतरणार असल्याची माहिती कळतेय. काही दिवसांपूर्वी Jitendra awhad आंच्या निवासस्थानी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक पार पडलेली होती. मनसेचे नेते देखील त्याला उपस्थित होते आणि त्यानंतर आता या मोर्चाचं आयोजन केल्याची बातमी समोर येते आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर आपल्या सोबत आहेत. अक्षय, महाविकास आघाडी आणि मनसे यांचा एकत्रित मोर्चा निघतोय, काय कारण आहे आणि या मोर्चाचं स्वरूप कसं असेल?
आपल्याला माहितीच आहे, नाशिकला देखील अशाच प्रकारे एक मोर्चा निघाला होता आणि अजूनही या दोन पक्षांनी एकत्रितरित्या युती जाहीर केलेली नसली तरी देखील पक्षाचे कार्यकर्ते मात्र एकत्रित मोर्चा काढत आहेत. ठाण्यामध्ये देखील असाच एक मोर्चा निघणार आहे आणि त्या संदर्भातली पत्रकार परिषद थोड्याच वेळामध्ये घेण्यात येणार आहे. यामध्ये अविनाश जाधव आणि राजन विचारे हे दोघेच जण दोन्ही पक्षांकडून बसणार आहेत आणि यामध्ये कारण हे सांगितलं जातं ते म्हणजे ठाण्यातली वाहतूक कोंडी असेल किंवा प्रभाग रचनेसंदर्भातल्या ज्या अडीअडचणी होत्या त्या सॉल्व्ह केल्या गेलेल्या नाहीयेत. त्याचबरोबर पाणी टंचाई आहे, अनधिकृत बांधकाम आहे, भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, रस्त्याची जी कामं आहेत यामध्ये सगळ्याकडे भ्रष्टाचार दिसून येतोय. त्यामुळे या वेगवेगळ्या कारणांना घेऊन एकत्रितरित्या हा मोर्चा काढला जाणार आहे आणि 13 ऑक्टोबर ही तारीख जी आहे ती निश्चित करण्यात आलेली आहे या मोर्चासाठी. त्यामुळे 13 ऑक्टोबरला आता ठाण्यामध्ये आपल्याला या दोन्ही पक्षांकडून एकत्रितरित्या एक मोठा मोर्चा काढलेला आपल्याला बघायला मिळेल. मुख्य यामध्ये हेच बाब बघावं लागेल की या मोर्चाच्या वेळी पक्षाचे मोठे नेते जे आहेत म्हणजे आदित्य ठाकरे, Uddhav thackeray किंवा Raj thackeray त्यांचे पुत्र अमित ठाकरे हे असे मोठे नेते या मोर्चाला उपस्थित राहतात का हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र मुख्यतः ठाण्यातल्या वेगवेगळ्या विषयांना धरून हा मोर्चा काढला जाणार आहे. माधवी.
नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मोर्चाला विशेष महत्त्व असणार आहे. अक्षय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.